शारदीय नवरात्रोत्सव म्हणजे भाविकांसाठी पर्वणीच असते. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात भव्य दिव्यरित्या साजरा होणारा नवरात्रोत्सव भाविकांसाठी आनंददायी असतो. नवरात्रोत्सवात देवीची दररोज वेगवेगळ्या रूपात पूजा आणि रात्री होणारा पालखी सोहळा म्हणजे भाविकांना वेगळीच अनुभूती मिळवून देत असतो. हजारो भाविक पालखी सोहळ्याला उपस्थिती लावत असतात. यंदा कोरोनामुळे केवळ देवीचे मानकरी, सेवेकरी आणि देवस्थान समितीचे सदस्य यांच्याच उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचं पीठ असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात दरवर्षी नवरात्रोत्सव भव्य दिव्यरित्या साजरा केला जातो. दररोज किमान एक लाख भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. तर रात्रीच्या पालखी सोहळ्याला मंदिराच्या आवारात भाविकांची तुडुंब गर्दी असते. यंदा कोरोनामुळे मात्र वेगळंच चित्र नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी श्री अंबाबाई मंदिरात पाहायला मिळालं. देवीचे मानकरी, सेवेकरी आणि देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव, कोषाध्यक्ष वैशाली क्षीरसागर यांच्यासह मोजक्याच सदस्यांच्या उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. पोलीस बँडच्या धुनीवर पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. रंगीबेरंगी फुलांनी सुवर्ण पालखी सजवण्यात आली होती. सुवर्ण पालखीमुळे जगतजननीचं खुललेलं रूप करवीरकरांना पाहायला मिळालं. दरवर्षी घाटी दरवाजातून पालखी लोपामुद्रा मूर्तीच्या प्रदक्षिणेसाठी येते, तेव्हा प्रचंड जनसमुदाय जमलेला असतो. मात्र शनिवारी रात्री हा परिसर रिकामा दिसत होता. भाविकांनी गुजरी रोडवरून पालखीचं दर्शन घेतलं. दरम्यान Channel B वरून थेट प्रक्षेपण पाहणाऱ्या भक्तांना अत्यंत व्यवस्थितरित्या पालखी सोहळा पाहता आला. भाविकांनीही अत्यंत संयमी राहून प्रशासनाच्या सूचनांचं पालन केलं.